या उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शांताराम मोरे साहेबांनी एका अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे आपल्या सभागृहाचं लक्ष वेधलं आहे. जरी मी सकाळी महानगरपालिकेकडनं ब्रिफिंग घेतलं असलं, सगळं ठीक आहे, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची भूमिका अतिशय योग्य आहे. ज्या धरणावरनं किंवा ज्या धरणांवरनं मुंबईला पाणीपुरवठा होतो ते 25.25 किलोमीटरचा रस्ता 5 मीटर विड्थचा कॉन्क्रिटीकरण करावा अशी त्यांची मागणी आहे. याच्यामध्ये उत्तरामध्ये देखील आम्ही असं लिहिलेलं आहे की पहिलं आम्ही असं लिहिलं की त्याच्यावर हा सर्व्हिस रोड आहे, सेवा रस्ता आहे, पण त्याच्यावर हे देखील लिहिलं आहे की हेवी ट्रॅफिक असल्यामुळं तिथं डांबरीकरणाला संधी राहत नाही. 2 वर्षांनं 3 वर्षांनं ते खड्डे पडतात. सन्मान्य सदस्यांची जी अपेक्षा आहे ती जनतेची अपेक्षा आहे. मला असं वाटतं की बैठक लावायची आवश्यकता आहे की नाही तुम्ही मला सांगा, आवश्यकता असेल तर नक्की लावू. परंतु 25.75 किलोमीटरचा जो रस्ता आहे तो नगरपालिकेला, महानगरपालिकेला आयुक्तांना निर्देश दिले जातील की तो 2 टप्प्यामध्ये करावा आणि यावर्षी 12.5 किलोमीटरचं काम करावं आणि पुढच्या वर्षी 12.5 किलोमीटरचं काम करून शांताराम मोरे साहेबांची जी मागणी आहे ती पूर्ण करावी अशा पद्धतीचे आदेश महानगरपालिकेला दिले जातात.